नमस्कार, SanddhyaSiddhi Creationमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मंडळी, महाशिवरात्री पर्व हे जीवन आणि जगातील अंधार आणि अज्ञानावर विजय मिळवण्यासाठी साजरं केलं जातं. माता पार्वती आणि महादेव यांच्या विवाहाच्या निमित्तानं साजऱ्या होणाऱ्या या महाशिवरात्री पर्वामध्ये पूजन, अर्चन, आरती, अभिषेक केला जातो. मात्र सामान्य स्त्री आपल्या लोकगीतामधून, आपल्या ओव्यांमधून तिची भक्ती मुखी नाम आणि हाती काम घेऊन करत असते. त्यातीलच काही ओव्या आम्ही आज आपल्यासमोर सादर करणार आहोत. महादेवाच्या पिंडीवरी बेल वाहते तिकटीचा, वाहते तिकटीचा, बेल वाहते तिकटीचा. माझ्या ग बाळायाला औक्ष मागिती दुपटीचा, मागिती दुपटीचा, औक्ष मागिती दुपटीचा. महादेवाच्या पिंडीवरी बेल वाहत शिळा ताजा, वाहत शिळा ताजा, बेल वाहत शिळा ताजा. माझा ग बाळ राजा पुत्रा मागून आला राजा, मागून आला राजा, पुत्रा मागून आला राजा. महादेवाच्या पिंडीवरी बेल वाहिला हिरवागार, वाहिला हिरवागार, बेल वाहिला हिरवागार. माझ्या ग बाळाबाई पुत्र मागून आली नार, मागून आली नार, पुत्र मागून आली नार. शंभूदेवाला झाली रात नात्या पुत्याच्या बाजारात, पुत्याच्या बाजारात, नात्या पुत्याच्या बाजारात. गिरजा ग पाहते वाट उभी कमानी दरवाजात, कमानी दरवाजात, उभी कमानी दरवाजात. तेल्या भुत्याची कावईड मुंगी घाटाला थटईली, घाटाला थटईली, मुंगी घाटाला थटईली. शंभूची गिरिजा ग चुडा लेताना उठईली, लेताना उठईली, चुडा लेताना उठईली. रुसल शंभू देव साऱ्या डोंगरी घाली धुनी, डोंगरी घाली धुनी, साऱ्या डोंगरी घाली धुनी. गिरजा नार बोल देवा तुम शिपाई नाही कुणी, शिपाई नाही कुणी, तुम शिपाई नाही कुणी. रुसल शंभू देव दाढी लोळते भुईला, लोळते भुईला, दाढी लोळते भुईला. गिरिजा नार बोल जोडा कुणीय पाहिला, कुणीय पाहिला, जोडा कुणीय पाहिला. या ओव्यांमध्ये रुसला शंभूदेव सारा डोंगरी घाली धुनी, गिरिजा नार बोल देवा तुम्हा शिपाई नाही कुणी, असं म्हटलंय. तर या ओवीमधून असं सांगितलं जातं की स्मशानामध्ये वैरागी स्वरूपात राहणारा शंभूदेव हा त्याची जी काही प्रपंच आहे, त्याचा जो काही संसार आहे, धुनी आहेत, ही संपूर्ण डोंगरामध्ये त्यांनी पसरलेली आहेत. आणि म्हणून गिरिजा म्हणजेच पार्वती देवाला असं म्हणते की तुम्हाला या रानावनामध्ये कोणी दासदासी म्हणजेच कोणी शिपाई नाही का? अशाच प्रकारचा जर तुम्हाला एखादी ओवी समजली नसेल तर कमेंट्समध्ये नक्की विचारा, आम्ही तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण नक्कीच देऊ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअरही करा. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आपल्या SanddhyaSiddhi Creation या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.